नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगली इच्छा पूर्ण करो, ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आता काय झालेलं आहे, आपल्या गावचा उरूस. उरूस झाल्यानंतर आता आज आहे आम्ही मम्मीकडेच आणि आज जाणार आहे आपण रानात फेरफटका मारायला. तर चला आता काय काय आहे ना, खूप दिवसांनी रानातला व्हिडिओ मी घेऊन आलेली तुमच्यासाठी. पाहूया काय काय होणार आहे आज आणि काय काय पाहणार आहेत ते पण. खूप सारं ऊन लागते, बघू शकता इकडं. बघा काय कर बघा, इकडं दाद्यांच्या जेवण बसल्यात निवांत रानात मध्ये. चिवडी सुद्धा फेरफटका मारते इकडं रानात. बघा आता हाय आपला ऊस. आता खाली जायचं आपल्याला रानात. काल आपण इकडनंच गेलो होतो उरसाला. आता वाजल्यात बरोबर 5 वाजता सुद्धा सनसेट झालेले आणि मस्त फेरफटका मारायला आम्ही रानात आलेलो आहोत. बघा आता अजून सुद्धा खूप सारं असं गरम होते. तुमच्याकडे काय म्हणते उन्हाळा, नक्कीच सांगा. इकडं बस दाखवते तुम्हाला मी. होत नाही आताशी चालू झालं आहे. 5 वाजल्यात, 5:30. चला ए चला, तुम्ही येणार आहे का खाली? ए येणार आहे का खाली? तुम्ही दोघं खाली येणार आहे का? का का
नेवर.
जा बघू आल्यावर.
टणटणीचा वास आला कुठे? टणटणी
मैंने इधर से तोड़ा.
पहिले किती खायचो आपण का ग?
तेच म्हणत होते मी, पोरांना ह्याला चिंचाच नाही पण नुसतं करताना राहील.
इलायती चिंच, इलायती चिंच काहीच नाही. आपण किती खायचो आता है ना?
पर वट्टा वट्टा भरून आणायचं आणि खायचं कच्चन कुच्चन.
हो खायचो, कच्चन कुचन छान लागायचे का? पण काय आहे तुमच्यात?
आमची पण आहे. आमच्या घरी पण आहे.
काय आहे तुमच्या घरी?
आमच्या घरी पण आहे.
काय आहे तुमच्या घरी?
आपलं पिकत आलं.
पीक आलं व्हय तुमच्या घरी.
तिखट आले.
हे बघ, हे ऊस आला, ऊस
हो, इथं येऊन बसलो होतो आम्ही काल.
लावायचं आता. मग तुझा काय भरोसा नाही का?
नाही, मी येणार पण.
हा नक्की का?
मी हे बॅग बी काही नेणार नाही, यातलं डबल कपडे तिथं पण आहे आम्हाला घालायला.
हा आपल्याला. तर बघा आम्हाला इकडं ना विलायती चिंच खूप दिवसांनी थांबले.
राणी माझ्या माळ्यामंदी.
आम्ही थांबलो होतो इकडं रील करायला. हे बघा आमची चिवडी काढायला लागली बघा आता चिंचा. किती वर्षांनी बघतोय चिवडे?
बाय. 12 वर्ष.
खाली मच्छर बसलाय, नीट बघ.
12 वर्षांनी. बाहेर विकत मिळतात आता, पण आम्ही ना शाळेतून येतात हे चिंचा काढून खायचो. दाखव बघू कॅमेऱ्याला. हे थांब एक मिनिट, ब्लर दिस.
खिडकी आहे का?
मावशी 12 वर्षाची
बघू इकडं बघ,
धर अजून काढतो मी, हे
आहे.
दे इकडं बघू. इकडं बघा ह्या किती छान छान विलायती चिंचा. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला नक्की सांगा. जाणू पहिले. तर बघा आम्ही रील करतोय आणि हे दोघांना निवांत रानात येऊन बसले. त्यांना रील करायला बी नको, नुसतं बसलेत असं टाकून देणार आहे.
त्यांना फकर.
नको करू.
तर बघा हे छान छान. हां हां हे बघा जानू, जानू आता रील करायला रेडी आहे.
असून पण नको.
बघू जानू कुठली रील टाकते. ला ए दरे चल दे काढून खिडक्या बघ.
अरे अरे यार.
चल बघा आता हे सगळा ऊस ऊस गवती. आपण इकडं काल गेलतो उरसाला. इकडं खडी मशीनची गाडी आहे.
तुम्हाला पाहिजे का?
मला पाहिजे.
आम्ही मस्त दुपारी खाल्ले मग.
कधी खाल्ली?
दुपारी आम्ही आलतो तेव्हा.
आम्ही तिथे बसलो होतो.
आले ते फटके घेऊन आले शाबास.
फटके खाऊन आलते की.
ए बघ हे, हुकावलेलं.
आपण म्हणायचो हे असले गोड आहे ना, मुंगे आहे का ह्यात?
नाही, लाल झाले जरा.
त्यातल्या बिया काढून टाकायचं असतं.
माहिती आहे आम्हाला.
नाही म्हणलं माहिती नाही, शाळेत नसेल शिकली.
आम्ही परत काळ्यांच्या तिकडे वट्टा वट्टा भरून घेऊन
मग तर या ठिकाणी बघा आता छान अशा विलायती
पांडुरंगा.
नाही आंबट नेलं आपण.
चिंच आम्ही खातोय. ब्लर का
फोटो काढायचा आता खरा.
फोटो घेऊ की हातात घेऊन काढू. बघा आमच्या लहानपणीच्या आठवणी जागा झाल्या. आम्ही अशी चिंच पाडायचो. कुठं पडली का ते बघा इकडे पाडली चिवडीने आपली चिंच.
तिकडे पडली
<laughs> बघ बरं अजून आहे का नाही. बघा इथं किती छान ताज्या ताज्या चिंचा आहेत ह्या विलायती चिंचा. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? तुम्ही काय म्हणता का? विलायचीच म्हणतो ना आपण, आधीपासून विलायचीच म्हणतो.
आंबट
बघा एवढ्या चिंचा पाडल्या चिवडीने आपल्या. चला जाऊ खाऊन. धर तुला घे
पिशवी कधी आहे ते रंगोली कुठे कुठे गेली? ए, मला नको खायचं, नको पहिले असलं खाऊन.
जरा आता धर की खा की. तर मंडळी रानात आलो आणि रानमेवा खाल्ला नाही असं कधी होतच नाही बरं का. बघा ना आता किती सुंदर अशी हिरवळ आहे, जिकडं पाहाल तिकडं हिरवळच हिरवळ आहे. तर या रानामध्ये आहे आळूची पानं, भेंडी आहे, मिरची आहे, पुदिना आहे आणि कढीपत्ता आहे, जी की आपण इथं कालच आलेलो होतो की आपल्या देवाचा उत्सव होता म्हणून या ठिकाणी. तर आज पाहू शकताय काल उत्सव होता तर भयान अशी गर्दी होती आणि आज अगदी शांतता आहे अगदी, आणि एकदम मनाला प्रसन्न वाटतं. ही आत्या आहे आमची आणि इथं हे बाकीची सगळे बसलेले आहेत या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही. आणि हे बघा सूर्यफुलाचं झाड, अगदी मी सूर्यफुलाचं आपण कृषी पुण्यात पाहिलं होतं, कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी दाखवलं होतं तुम्हाला मी, अगदी बाग होती. आणि ही आहे सूर्यफुलं, किती सुंदर अशी दिसते ना. याच्यावरती ॲक्च्युली मधमाशी होती पण मी ते झाडाला धक्का लागला त्यामुळे ते आता उडून गेलेली आहे. बघा किती छान असं वातावरण आहे ना. हां हां
लागले मारायला.
हा घेते घेते द्या तुम्ही, निवडून निवडून घ्यायला लागेल. किती फ्रेश आहे बघ ना, ताजं ताज्या. तिकडनं काढ ना, तुला फोटो काढायचे तर. सनसेट कसला भारी होते बघ ना. हा घे ना, तुमच्याकडे आहे का नाही?
आई पण आता कोण खाली वर करीत नाही जास्त.
घे घे घे, मला बी घे. चांगला घेतला नाही बरं आहे. अहो, इकडचं दिसतंय नाही अहो, इथं दिसतंय.
जास्तीचा झुपका कुठे?
हो, नाही बरं पाहिजे का, बाकी दुसरं काही नाही. बघा हे मस्त कढीपत्ता, नारळाची झाडं, आंब्याचं झाड, आंबे नाहीत. चिवडे कसलं भारी सीन आहे बघ ना मोबाईलमध्ये, आहे ना?
हो.
कसलं भारी दिसतंय यार. कशाला कोकण पाहिजे डोळ्या. हा शिट्टी वाजवली होती तिथं नाही का. हे बघा हे किती छान शेवग्याची झाडं. चला आता शेवगा नेऊया. मस्त शेवग्याचं कालवण करायचं आणि शेवग्याचं काय करायचं का, शेवग्याचं आमटी करायची आणि शेवग्याची सांबर. चल
इकडे मासाळू म्हणतात, मासाळू. बिया असतील त्याला. चल आपली झाली एखाद्या सिटीतल्यांच्या सारखी तारा. चालू आहे व्हिडिओ, बोल.
बोल नाही बोल ना.
आता ताई काढतीये शेवग्याच्या शेंगा, ती करणार आहे उद्या सांबर भात, आमटी, शेवग्याची आमटी, सुक्का शेवगा
सांबर एवढं सगळं एका दिवशी.
करून दे.
आमरस पार्टी करायची आता. आमरस पार्टी नाही, सॉरी, शेंगा पार्टी. बस
त्या वरच्या घे की दोन, तर तिकडे वर जाईन का?
कुठे मला ते घ्यायचं नाही, कधी दिसत नाही बाई. कुठे कुठे
हात जाईल का तिकडे आहे फार वरती.
आता घेतले शेवग्याच्या शेंगा, मस्त ताजा ताजा पुदिना हिने घेतलाय, कढीपत्ता आणि आळूची पानं.
कढीपत्ता.
चला आता वड्या करायच्या छान छान. सुट्टी लागणार आहे ना शाळेला, म्हणून काहीतरी काम पाहिजे ना आपल्याला, आहे का नाही ग? हे इकडं आपल्या दोघींचं इकडं सनसेट आता पूर्ण झाला. हा आमचा रोजचा रानातला व्ह्यू बरोबर ते आता पहिल्यांदा शेअर केला. खूप दिवसांनी आलो मम्मीच्या घरी, म्हणून म्हणलं रानात फेरफटका. आणि काय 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 म्हणतात ग, वानवळा वानवळा वानवळा, हं?
रानमेवा.
रानमेवा, रानमेवा मेवा आपण खाल्ले, चिंचा, बोरं पण आहेत, पण तुम्हाला दाखवली नाही, आम्ही खाऊन घेतली, जास्त नव्हती राहिलेली, संपली ती त्यामुळं. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना नक्कीच कमेंट करून सांगा. हा होता आमचा रानातला व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूया असंच एक छानसा नवीन व्हिडिओ घेऊन.
बाय.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.